एक जोडपे आलिशान गाडीतून ममता वृद्धाश्रमात पोहोचतात आणि दरवाजा ठोकावतात. तेव्हा वृद्धाश्रमाचा मॅनेजर म्हणतो, तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? तुम्हाला मी इथे पहिल्यांदा पाहिलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कधीच कोणाला भेटायला इथे आले नाहीत. तेव्हा ती स्त्री आणि पुरुष विचारतात, तुम्ही कोण आहात? तेव्हा ते म्हणतात, आम्हाला उमाजींना भेटायचं आहे. मी उमाजींचा मुलगा आणि ही त्यांची सून आहे. उमाजी ह्या इथे वर्षानुवर्षे राहतात. त्यांना तिथे कोणी आजपर्यंत कधी भेटायला आलं नाही आणि त्यांनी त्यांच्या मुलाचा आणि किंवा सुनेचा कधीही उल्लेख केला नाही. ठीक आहे, तुम्ही इथे बसा, मी त्यांना पाठवतो. मॅनेजर सर आत जातात आणि उमाजींना वृद्ध स्त्रियांमध्ये बसलेले पाहून आवाज देतात, उमाजी, तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला भेटू इच्छितात. उमाजी काही वेळ शांत झाली आणि काहीच बोलली नाही. काही वेळाने त्या आपल्या मुलाला भेटायला त्यांच्याजवळ गेल्या. मॅनेजर बाहेर बसून ते काय बोलत आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण बराच वेळ तिथे शांतता पसरली होती. उमाजींनी आपल्या मुलाला आणि सुनेला पाहताच त्यांचे डोळे रागाने लाल झाले होते. त्या म्हणाल्या, तुम्ही इथे का आला आहात? मला तुम्हा दोघांचे चेहरे बघायचे नाहीत. त्यामुळे मुलगा अमित म्हणाला, आई आत खोलीत चल, आपण शांतपणे बसून बोलू. आई म्हणाली, आई, आम्ही तुला या आश्रमातून न्यायला आलो आहोत. तू किती दिवस आमच्यावर रागवणार आहेस? आता जे झाले त्याबद्दल आम्ही तुझी माफी मागतो. आम्हाला खूप लाज वाटते. आता तुला घरी यावंच लागेल. आई, तुला माहीत आहे का, तू आजी झाली आहेस. तुला एक नातू आहे. तुझ्या नातवाला तुझ्या प्रेमापासून आणि आशीर्वादापासून वंचित ठेवू नकोस. आई, तू कशी आजी आहेस? आई, मला तुझी गरज आहे. तेव्हा सून रेखा म्हणाली, हो आई, आम्हालाही तुमची गरज आहे. आता तुमच्या नातवालाही आजीच्या प्रेमाची गरज आहे. परंतु उमाजी रागावतात आणि आपल्या मुलाला वृद्धाश्रमातून जायला सांगतात. मुलगा शांतपणे तिथून निघून जातो. जेव्हा काही दिवस निघून जातात तेव्हा तो पुन्हा वृद्धाश्रमात फेऱ्या मारतो. त्यावेळी तो एकटा येतो आणि म्हणतो, आई, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी माझ्या तुझ्या पाया पडून तुझी माफी मागतो. आता तर उमाजी यांचं रक्त उसळू लागतं. त्या जोरात ओरडायला लागतात, तुला समजत नाही का मला घरी यायचं नाही, तरी माझ्या मागे का लागला आहेस? एवढ्या मोठ्या आवाजात बोलतात की खोलीबाहेर बसलेल्या मॅनेजरला सगळं ऐकू येतं आणि वृद्धाश्रमातील इतर कर्मचारीही मॅनेजरला विचारतात, इथे दररोज कसले नाटक सुरू असते? तेव्हा मॅनेजर साहेब म्हणतात, हा उमाजींचा मुलगा आहे, तो रोज त्याच्या आईला घरी न्यायला येतो, पण उमाजी प्रत्येक वेळी त्याला नकार का देतात? मला काही समजत नाही. हे जग म्हणते मुलांचे हेतू बदलतात, पण इथे तर मला आई चुकते असे वाटत आहे.
बघा तर तो मुलगा पुन्हा पुन्हा त्याच्या आईला घ्यायला येतोय. परंतु ही कसली आई आहे? या वृद्ध आईला आपल्या मुलाच्या भावना अजिबात समजत नाहीत की ती त्याला वारंवार शिव्या देते आणि इथून हाकलून देते. मॅनेजर त्याच्याकडे बघतच राहतो. वृद्धाश्रमाचे इतर कर्मचारी खूप आश्चर्यचकित होतात. अमित त्याच्या आईला न घेता त्याच्या घरी परततो आणि घरी पोचल्यावर त्याची पत्नी रेखा म्हणते, काय झाले? आई आली आहे का? आजही तिने नकार दिला. रेखा चेहरा उदास करत म्हणाली, मला तर माहीतच होतं आई येणार नाहीत, परंतु तुम्ही तुमच्या हट्टावर ठाम होतात की मी आईला समजावेन. हे तर माझ्या डाव्या हाताचं काम आहे. रेखा, आई आपल्यावर खूप रागवली आहे. थोडा वेळ तरी दे, सर्व काही ठीक होईल. शेवटी आई किती दिवस आपल्या मुलावर रागावू शकते? बघ, ती या घरात परत नक्की येणार. आम्ही म्हणाला. दुसरीकडे वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक श्री बाहिते उमाजींकडे जातात आणि म्हणतात, आई तू ठीक आहेस ना? हो बेटा, मी ठीक आहे. आई, तुझी हरकत नसेल तर मी तुला एक विचारू का? उमाजी म्हणतात, विचार बेटा. तेव्हा मॅनेजर म्हणतात, दररोज भेटायला येणारा हा मुलगा तुझा मुलगा आहे की आणखी कोण? उमाजी म्हणतात, तो माझा मुलगा आहे. मॅनेजर म्हणतात, देव सर्वांना असा मुलगा देऊ, अशी मुलं मोठ्या नशिबाने भेटतात. तू पण खूप नशिबान आहेस. आई, तो एवढ्या दुरून रोज तुला भेटायला येतो. नाहीतर वृद्धाश्रमात असे अनेक वृद्ध लोक आहेत ज्यांच्या मुलांनी कधी येणार त्यांना मागे वळून पाहिलेलं नाही. परंतु तुझा मुलगा वृद्धाश्रमात येतो आणि तुला घरी घेऊन जाण्यासाठी विनंती करतो. तू किती नशिबान आहेस. आई उमाजी काहीच उत्तर देत नाहीत. त्या फक्त रडतच म्हणतात, हो, मी खूप भाग्यवान आहे. आता मॅनेजर निघून गेला. एक एका आठवड्यानंतर अमित पुन्हा वृद्धाश्रमामध्ये येतो आणि तो त्याच्या आईला म्हणतो, आई, आता तुझी नाटकं बंद कर. किती त्रास देणार आहेस आम्हाला? आता या वेळेस तुला माझ्यासोबत घरी यावंच लागेल. तुला तुझ्या नातवाची शपथ आहे. आणि नातू त्यांच्या मांडीवर ठेवतो. उमाजी म्हणतात, मला माझ्या नातवाची खोटी शपथ देऊ नकोस. आणि रडत रडत त्या म्हणतात, आता तुम्ही लोक इथून निघून जा, मला तुम्हा दोघांची गरज नाही. तेवढ्यात मॅनेजर साहेब आत खोलीत येतो. तोही हा रोजचे नाटक बघून कंटाळला होता आणि तो म्हणाला, हे बघा सर, जेव्हा तुमच्या आईला तुमच्यासोबत जायचे नसेल तर तुम्ही त्यांना त्रास का देताय? तुम्ही लोक दररोज वृद्धाश्रमात तमाशा करायला का येताय? अमित म्हणतो, ती माझी आई आहे, मला वाटत नाही तिने वृद्धाश्रमात राहावं, त्यामुळे तुम्ही इथे बोलू नका. मी माझे म्हणणे मी तुम्हाला लोकांना हजार वेळा सांगितलं आहे की मला घरी जायचे आहे नाही, परंतु तुम्हा लोकांना हे समजत नाही. तुम्ही इथे वारंवार का येत आहात? जा इथून. आईचे कठोर शब्द ऐकून अमित आणि रेखा तिथून चिडून निघून जातात. आता मॅनेजरचा संयम सुटला. आई, मला या वृद्धाश्रमात काम करून खूप वर्ष झाली, पण आजपर्यंत मी कधीच एका मुलाला आईला घ्यायला इतक्या वेळा वृद्धाश्रमात येताना पाहिले नाही. आई, तू का घरी जात नाहीस? उमाजी त्यांच्या भूतकाळातील गोष्टी मॅनेजर साहेबांना सांगू लागल्या. म्हणतात, ही गोष्ट त्या दिवसांची आहे जेव्हा मुलाच्या आणि सुनेच्या लग्नाला दोन वर्ष झाली होती आणि तो शहरात एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत होता. उमाजी आणि माधवराव गावात आनंदाने राहत होते. भांडी आदळून त्यांची सून रेखा तिचा राग काढत असते. त्याचवेळी तिचा नवरा अमित ऑफिसला जाणार होता. तो रेखाला विचारतो की तू अशी का करत आहेस, कोणावर रागवले आहेस? तेव्हा रेखा म्हणते, मी तुला किती वेळा सांगितलं आहे आईबाबांशी बोलून गावातील घर शेत विकून टाक, म्हणजे आपण स्वतःचा नवीन फ्लॅट घेऊ शकू. तुझं एवढं उत्पन्न पण नाही ज्याने आपण नवीन घर खरेदी करू शकतो. तुझ्या पगारातून निम्मी रक्कम घरभाडे देण्यासाठी आणि उरलेली अर्धी रक्कम अन्न पाण्यावर खर्च होते. अमित म्हणतो, तू सुद्धा तुझे मित्रमैत्रिणी नातेवाईक यांना पाहून मेकअप इतरांपेक्षा महागडे कपडे घालतेस ना? प्रत्येक कामासाठी तू घरी मोलकरीण ठेवली आहेस ना? अरे घरात आपण दोन जणच आहोत, तू पण घरातील कामं करू शकतेस. परंतु जर तुला पार्टी आणि मजामस्तीतून वेळ मिळाला तर घरातील कर कामं करशील ना? हातपाय हलवले नाहीस तर तुला पैसे कसे वाचवायचे कसे समजणार? अरे तू तुझ्या खर्चावर थोडं नियंत्रण ठेव तरच तू पैसे वाचवू शकशील. अगोदर शहरात फ्लॅट किती महाग आहेत, आम्ही तुझ्या पगारामध्ये पगाराकडे सर्व करणे अवघड आहे. असं दररोज रेखा तिच्या पतीशी भांडत असे आणि एके दिवशी तिने बोलता बोलता अमितला धमकीही दिली की तू माझे ऐकले नाहीस तर बघ, मी तुझं घर सोडून निघून जाईन आणि मी तुला घटस्फोटही देईन. तू तर दर महिन्याला भ महिन्याला भरत राहा घराचा पेमे मेंटेनन्स. रेखाचे बोलणे ऐकून अमित अस्वस्थ झाला. ठीक आहे रेखा, मी काही व्यवस्था करतो. हे बघ, आता दिवाळी आली आहे, त्यामुळे ऑफिसला सुट्टी आहे. आपण काही दिवस गावी जाऊ. रेखा आणि अमित गावी पोचले. उमाजी आणि त्यांच्या पती माधवराव आपल्या मुलांना समोर पाहून खूप खुश होतात. सून घरात येताच मोलकरणीला हकलून दिले आणि म्हटले, अगं आई, आता घरची सून आली आहे, त्यामुळे आता तू घरातील एक चमच्यालाही उच चमचाही उचलणार नाहीस. उमाजी म्हणाल्या, सूनबाई, तू प्रवास करून आली आहेस, तू थोडी विश्रांती घे. परंतु रेखाला हे मान्य नव्हते. तिने किचनमध्ये प्रवेश करून आईबाबांचा आवडता नाश्ता तयार केला आणि सर्वांना प्रेमाने खाऊ घातला. उमाजींचे कपडे धुतले, घरची साफसफाई करणे, इतर कामं ती एकामागोमाग एक करत राहिली आणि हसत राहिली. उमाजींना वाटलं की शहराची सून असूनही आपली सून किती हुशार आहे. ती मुलीपेक्षा आमची जास्त काळजी घेते. तर दुसरीकडे उमाजी म्हणाल्या, सुनबाई, तू मोलकरणीला तरी काढून टाकले आहेस, परंतु तुझ्या वडिलांना गुडघेदुखीचा त्रास आहे आणि म्हातारपणी मी पण जास्त काम करू शकत नाही. मला लवकर थकवा जाणवू शकतो, धाप लागते. आई, मी इथं असताना तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. रेखा म्हणाली. तेव्हा अमितही म्हणाला, बाबा, तुमची तब्येत ही ठीक नसते तर तुम्हाला पण शेतीची कामे नीट सांभाळता येत नाहीत. आतापासून मी शेतीचे काम बघेन आणि तो शेतात मजुरांची संख्या वाढवतो. काही दिवसातच पिके चांगली वाढू लागतात. बाबा, आतापासून तुम्ही बाजारात भाजी किंवा रेशन आणायला जाणार नाहीत. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्ही कुठेही जाणार नाहीत. तुम्ही आता निश्चिंत राहा. मुलगा आणि सून रात्रंदिवस आईवडिलांची सेवा करायचे. रेखा दिवसभर सासूबाई हे खा, सासूबाई हे घाला, सासूबाई असं राहा जा, दिवसभर सासूबाई सासू आईला सल्ले देत असे आणि नेहमी त्यांच्या बाजूबाजूला फिरत असते. उमाजी तर स्वतःला नशीबवान समजू लागल्या होत्या. माझी सून इतकी चांगली आहे, अरे देवा, कोणाची नजर लागू नये. रात्री त्यांच्या पायाला मसाज केल्याशिवाय रेखाला झोप येत नव्हती. तेव्हा उमाजी म्हणत होत्या, सुनबाई, तू दमली असेल, जा आराम कर. आई, असं म्हणतात देव आईवडिलांच्या चरणी आहे आणि मलाही तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. ती जीव तोडून उमाजी आणि माधवराव यांची सेवा करत होती आणि त्यांच्याकडून जमीन, मालमत्ता, दागिने, कपडे, पैशांची माहिती गोड बोलून घेतली. इथे रात्री उमाजी आणि माधवराव रात्री आपापसात बोलत होते. उगाच आपण विचार करत होतो की आपल्या मुलाचे लग्न श्रीमंत घरातील मुलीशी झाले आहे तर ती गर्विष्ठ असेल, पण आपली सून साक्षात लक्ष्मी आहे, अन्नपूर्णापेक्षा कमी नाही. खरे सांगायचे तर आपला मुलगा पण कमी भाग्यवान नाही. शहरात गेल्यावरही तो अजिबात बदलला नाही. तो पूर्वीपेक्षा अधिक सुसंस्कृत झाला आहे. एके दिवशी पहाटे शेजारी त्यांच्या घरी आले तेव्हा रेखाने त्यांचेही स्वागत केले. या सुमित काका, तुमच्यासाठी काय आणू? तुम्ही चहा घेता की लस्सी घे सांगा. काका, काय खायचं आहे तुम्हाला? कांदा पकोडे बनवू का काका तुमच्यासाठी सांगा काका. आता सुमित काकांचाही पूर्ण मन संपन्न झालं. अरे माधव, तुझी सून खूप संस्कारी आहे. ती शहरातील एक सुशिक्षित मुलगी आहे, तरीही तिला मोठ्यांचा खूप आदर करता येतो. खरंच तू खूप भाग्यवान आहेस. आपल्या मुलाची आणि सुनेची स्तुती ऐकून माधवजी यांची छाती अभिमानाने फुलली. संपूर्ण गावात माधवराव ताटमानाने चालत फिरत होते. त्यांचं मन आपल्या मुलाची आणि सुनेची स्तुती पाहून आनंदित झालं. आपल्या सुनेचे प्रेम आणि आपुलकी पाहून आता तर उमाजी आणि माधवराव यांनी शहरात जाण्याचा निर्णय घेतला होता. हा सर्व विचार करत असताना एक दिवस माधवजी माधवरावाजींनी त्यांच्या मुलाला विचारले, बेटा, तुझ्या भाड्याच्या घरात किती खोल्या आहेत? तेव्हा अमित म्हणाला, बाबा, दोनच खोल्या आहेत. एक माझी खोली आणि एक स्वयंपाकघर आहे. तिथे एक छोटीशी स्टोअर रूम आहे. त्यात पाहुणे आले तर त्यांना खूप त्रास होतो. सध्या आम्ही दोन लोक आहोत, त्यामुळे ठीक आहे. उद्या आम्हाला मुले होतील तेव्हा खूप त्रास होईल. तुम्हाला तर माहीत आहे शहरात भाडे किती जास्त आहे. माझा पगाराचा अर्धा भाग फक्त भाडे भरण्यातच जातो आणि जे काही उरते त्यात फक्त मी आणि माझी पत्नी मोठ्या कष्टाने आमचे घर चालवू शकतो. कधी कधी आम्ही मोलकरणीचेही पैसे रोखून ठेवतो. अमितचे दुःखी बोलणे ऐकून माधवजी म्हणतात, बेटा, तुला खूप त्रास होत असेल. एक मी विचार करतोय की माझं गावचं एक घर विकून शहरात चांगलं घर घ्यावं आणि तुम्हा सर्वांबरोबर तिथेच राहावं. सर्वजण मिळून राहिलो तर बरंच वाटेल आणि तुम्हालाही घर मिळेल. हे ऐकून अमितला खूप आनंद झाला, कारण तो याच हेतूने शहरातून गावी आला होता. आणि त्यांच्या वडिलांनी स्वतः आपल्या भावना व्यक्त केल्या. असे पण मला आता फारशी शेती सांभाळता येत नाही, वय पण झाले आहे. या दहा दिवसात तुम्ही दोघांनी आमची मनापासून सेवा केली, त्यामुळे आमचे येणारे म्हातारपणही चांगले पार पडेल, म्हणून आम्ही तुमच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे. माधवरावजी म्हणाले. तेव्हा रेखा आणि अमितने मनातील इच्छा पूर्ण होत होती. आनंदामुळे त्यांच्या मनात लाडू फुटू लागले होते. बाबा, तुम्ही गावात एकटे राहता, त्यामुळे तुम मलाही तुमची काळजी वाटते. अमित वडिलांच्या पायाजवळ बसतो आणि त्यांचे पाय दाबत म्हणतो, होय बाबा, तुम्ही योग्य निर्णय घेतला आहे. आम्ही तुमची चांगली सेवा करू. बाबा, तुम्ही आमच्याबरोबर शहरात आले तर ही शेती कोण बघणार? मी म्हणतोय तुम्ही शेतीसुद्धा विकून टाका. तुम्ही म्हणाल तर मी गावात जाऊन चांगला खरेदीदार शोधतो आणि शहरात नवीन घर घेण्याचं बघतो. या शेतीला चांगली किंमत मिळाली तर आपलं घर होईल. ठीक आहे बेटा, जसं योग्य वाटतंय तसं कर. परंतु मला माझी वडिलोप वडिलोपार्जित शेती विकावीशी वाटत नाही. परंतु तू म्हणत आहेस म्हणून मी विचार करतो. काही दिवसांनी माधवरावांनी आपलं घर आणि शेती विकून शहरात आले. मुलगा आणि सुनेने नवीन फ्लॅट घेतला. तिथे सर्वजण शिफ्ट झाले. दोन चार दिवस रेखा तिच्या सासूसासऱ्यांची मनापासून सेवा करते. एके दिवशी माधवरावजी लिफ्ट घेण्याऐवजी पायऱ्यांवरून खाली जात होते, कारण त्यांना लिफ्ट कशी वापरायची हे काही माहीत नव्हते. त्यांना गावात कधीच लिफ्ट दिसली नव्हती. तेव्हा अचानक एक अघटित घटना घडली. त्यांचा पाय घसरला. ते जोरात पायऱ्यांवरून खाली पडले.
आणि त्यांच्या हाताला, पायाला आणि डोक्याला जबर दुखापत झाली. खूप रक्त वाहू लागले. ते एकदम अशक्त झाले होते. मुलाने व सुनेने ओझे समजून त्यांच्यावर उपचार केले. मात्र घरी आल्यावर पाय फ्रॅक्चर झाल्याने ते बेडवरच पडून होते. आता रेखाच्या मनात नाराजी होती की तिने हा फ्लॅट स्वतःच्या आनंदासाठी घेतला आहे का वृद्धांची सेवा करण्यासाठी नाही. त्यानंतर रेखाने आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. ती फक्त तिच्या मैत्रिणींसोबत किटी पार्ट्यांना जायची, खरेदी करायला जायची आणि कधी तर रात्रभर घरी येत नसे. उमाजींना घरची सगळी कामं करावी लागायची. त्यांना दम्याचा त्रास होत होता, तरी त्या आपल्या पतीला सांभाळून घरातील सर्व कामं करायच्या आणि घरातील भांडी, झाडू आणि फरशी पुसायची कामं देखील त्यांनाच करावी लागत असे. जेव्हा रेखा एका घरात असायची तेव्हा ती नेहमी तर सांगायची, आई मला डोकेदुखीचा त्रास होत आहे, प्लीज पीठ मळून घेता का? आई माझ्या पायात दुखत आहे, प्लीज मला मसाज करून द्या. सतत काही ना काही बहाणा करून ती कामं करून घ्यायची. मुलानेही सुनेला साथ दिली होती. एके दिवशी रेखा स्वयंपाकघरात गेल्यावर काय विचार करत होती कळेना. तिने भाजी भाकरी बनवली आणि तिने सासऱ्यांना दिली. माधवराव म्हणतात, सुनबाई भाजीतील कमी आणि मीठ पण कमी घाल, मला बीपीचा प्रॉब्लेम आहे. बाबा तुम्ही शहरात काय आले तर तुमची लायकी दाखवायला लागला आहात का? मला असं पण स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्याची काय हाऊस नाही. मी हे सर्व काम करत पण नाही. तुम्ही जास्त बोलले तर उद्यापासून मी स्वयंपाक करणे पण सोडून देईल. रेखा आता खरोखरच स्वयंपाक करायचं बंद करते. रेखाने अगोदर घरातील कामं करण्यासाठी दोन मोलकरीण ठेवल्या होत्या. उमाजी आल्यापासून तिने मोलकरणीला कामावरून काढून टाकली. ती नेहमी ऑनलाईन ऑर्डर करायची. कधी बी पिझ्झा, कधी बर्गर ऑर्डर करायची. माधवराव आणि उमाजी यांना खायलासुद्धा देत नसे. त्यांना बाहेरचे जेवण, भरपूर तेल मिरची असलेले पदार्थ खायलासुद्धा आवडत नसे. या स्थितीत बाहेरचे अन्न खाल्ल्याने लवकर आजारी पडतात. तर तर जर उमाजी किचनमध्ये चहा बनवायला गेल्या तर रेखा दूध संपवून टाकायची. आणि कधीकधी त्यांना स्वयंपाकघरात काही करून खाण्यासाठी रेशनसुद्धा ठेवत नसे. स्वतःचं ऐश्वर आणि दिखाऊपणाचे जीवन जगू लागली होती. ऑनलाईन खरेदी करणे तसेच हॉटेलमधून पनीर तंदुरी मागवून खात होती. घरात काय संपलंय किंवा काय नाही याच्याशी तिला काही घेणे देणे नव्हतेच. आणि सासू सासरे खात होते शिळी भाकरी आणि गावाकडून आणलेले लोणचे. कधीकधी उमाजी स्वतः उपाशी राहायची, त्या पाणी पिऊन झोपायच्या. परंतु नवऱ्याला भूक लागलेली असेल तर त्यांचे मन रडायला लागायचे. मुलगाही म्हणायचा, आई आता मी काय करू? मी तुझ्या सासूसुनेच्या भांडणात मी पडणार नाही. माधवरावजी यांना आज वाटले की आपण चुकीचा निर्णय तरी घेतला नाही ना? त्यांना तो क्षण आठवू लागला जेव्हा ते त्यांच्या मित्राकडे आपली जमीन आणि शेती विकायला गेले होते. त्याने सल्ला दिला होता, माधव, लोक संपत्ती का कमवतात? आपल्या मुलांसाठी आणि सुनांसाठीच ना? तुला त्यांच्याजवळ जायचं असेल तर आनंदाने जा. मी तुला नकार देत नाही. कारण कुटुंब असतं कशासाठी? एकत्र राहण्यासाठी. परंतु आजकाल मोबाईलवरती आणि वर्तमानपत्रात येते की एका मुलाने आईला रेल्वे स्टेशनवर सोडले. आईला निमित्त सांगून घेऊन गेला. तीर्थयात्रा करून आणतो आणि गंगेच्या तीरावर तो आईला एकटीला सोडून आला. म्हणून हे सर्व लक्षात ठेवून तू स्वतःसाठी काही भांडवल साठवून ठेव. पण मी त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं. मला वाटले की माझा मुलगा खूप सुसंस्कृत आहे. परंतु आज माझा गैरसमज दूर झाला. हळूहळू खाणेपिणे वेळेवर न मिळाल्याने माधवरावजी यांची तब्येत आणखीनच बिघडू लागली. मुलगा आणि सून त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हते. एके दिवशी उमाजी म्हणाले, बेटा, तुझ्या वडिलांचे औषध संपले आहे. त्यांना हे औषध आणून दे. त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना काल रात्री झोप येत नव्हती. हे ऐकून नशेत गुंग रेखा म्हणाली, आई, तुम्ही काहीच कमवत नाही आणि दिवसेंदिवस औषधांचा स्क्री स्लिप्स आपल्या मुलाला दाखवत राहा. पाहता सुनबाई, हे घर आम्ही आमच्याच पैशाने विकत घेतले आहे, ज्याचा आज तुला अभिमान आहे. कालपर्यंत तू माझी खूप छान सेवा करायचीस आणि खूप गोड बोलायचीस. आ आता आम्हाला समजलं की तुम्ही लोकांनी आमचं घर बळकवायला हा सापळा रचला होता. आई, तुम्हाला आता समजलं आहे तर तुम्ही लोक इथं काय करत आहात? तुम्ही इथून जात का नाहीत? इथे तुम्हा लोकांसाठी काय ठेवलं आहे? बेशरम लोकांसारखं इथे का पडून राहिला राहिला आहात? तुम्हाला काय वाटतं, तुमच्या म्हातारपणात तुमची सून तुमची सेवा करेल, तुमची मॉलिश करेल? हे सर्व काम मी माझ्या आईचे पण करणार नाही तर सासू काय महत्त्वाची असेल? मला माझ्या स्वतःचा फ्लॅट घ्यायचा होता, म्हणून मी अमितला म्हणाले, चल आपण गावाला जाऊ आणि आता सर्व सत्य तुम्हाला समजले आहे. एवढं बोलल्यावर रेखा हसायला लागली. माधवजी गप्प बसले नाहीत. ते म्हणाले, सुनबाई, हे घर मी तुला विकत घेऊन दिले हे तू विसरू नकोस. मग काय झालं? तुम्ही उपकार केलेत का? हे घर माझ्या पत्नीच्या उमाच्या नावावर आहे. अहो बाबा, जेव्हा नोंदणी चालू होती तेव्हा अमितने गपचूप त्या पेपरवर माझी स्वाक्षरी घेतली आणि आईची दुसऱ्या पेपरवर सही घेतली होती. तो वकील अमितचाच मित्र होता. तुम्हा लोकांना वाटले की तुमचा मुलगा आणि सून खूप सभ्य आहेत, म्हणून आता तुम्ही हे पेपर वाचण्याचा प्रयत्न करा. ही घरची कागदपत्रे आहेत. को कोर्टवर पडून तुम्ही सगळ्यांना त्रास दिला आहे. तुम्ही दोघेही पैसे कमवत नाही. असे म्हणत रेखा नेहमीप्रमाणे तुमच्या तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला निघून गेली.
माधवरावजी रात्रभर हाच विचार करत राहिले. सकाळी उमाजी शेजारी जाऊन दूध, चहा, पाणी घेऊन माधवरावजींच्याकडे आल्या तेव्हा त्यांनी पाहिले त्यांचे पती मरण पावले आहेत. ते श्वास घेत नाहीत. त्यांचे आयुष्य तर उद्ध्वस्त झाले. त्या अनियंत्रितपणे रडत होत्या आणि त्यांच्या खोलीत पुतळ्यासारख्या पडून राहिल्या होत्या. मुलाने कसं तरी त्यांच्या वडिलांचे अंत्यसंस्कार करून हात झटकले. आईचे आयुष्य तर उद्ध्वस्त झालेच होते. आईच्या आयुष्याला मुलगा आणि सुनेने मिळून नरक केले होते. त्यांची सून रेखा येते आणि म्हणते, आई, तुमचा शोक संपला असेल तर घरात खूप कामं आहेत, ते काम करा. असं खोलीत पडून राहिलात तर बाबा परत येणार नाहीत. आता दिवाळी येत आहे. हा घ्या झाडू. पाठदुखीचे निमित्त आता पुरे. साफसफाई करण्यासाठी उठा. आता खूप शोक सा झाला आहे. साफसफाई केल्यावर स्वयंपाकघरात भांडी पडली आहेत, जा आणि ते देखील साफ करा. माझे मित्रमैत्रिणी दिवाळी साजरी करण्यासाठी माझ्या घरी येत आहेत, तेव्हा हा तुमचा रडणारा चेहरा सुधरा. उमाजींनी दोन चार दिवस नीट जेवणही घेतले नव्हते. सुनेने त्यांना एक भाकरीही खायची का नाही विचारलं नाही, पण हो काम त्यांच्याकडून जबरदस्ती करून घेत होती. उमाजी खूप अशक्त झाल्या होत्या. तरीही त्यांच्या सुनेचा आग्रहास्तव त्यांना रडत रडत काम करायला सुरुवात केली. आता त्यांना खूप भूक लागली होती. सर्वांसाठी स्वयंपाक करून सर्वांना खाऊ घातल्यावर जेव्हा त्या स्वयं स्वतः जेवायला बसल्या तेव्हा त्यांची सून येऊन म्हणाली, काय झालं आई, तुम्ही तर शोक करत होता ना, आता इथे गरमागरम पदार्थही खातात. सुनेचे कठोर शब्द ऐकून त्यांची भूक पण मरण पावते. प्रत्येक भाकरीसाठी त्यांना तासनतास वाट पाहावी लागते. तेव्हा त्यांची सून कशीतरी एक भाकर त्यांना खायला देते. उमाजींना आपल्या पतीशिवाय राहावे असे वाटले नाही. आपल्या सुनेच्या घरातून कंटाळलेल्या उमाजी एके दिवशी रात्री गपचूप वृद्धाश्रमात पळून गेल्या. कारण त्या घरात त्या मोलकरणीसारख्या झाल्या होत्या. मुलाने व सुनेने सर्व जमीन व संपत्ती बळकावून त्यांना गरीब केले होते. जेव्हा त्या वृद्धाश्रमात पोचल्या तेव्हा मुलगा आणि सुनेने त्यांची विचारपूस पण केली नाही आणि भेटायलाही आले नाही. नंतर काही महिन्यांनी कळलं की रेखा गरोदर आहे, ती आई होणार आहे. आणि जेव्हा तिने नऊ महिन्यांनी मुलाला जन्म दिला तेव्हा मुलगा नेहमी आजारी असायचा. त्यामुळे आता तिला घरात मोलकरणीची गरज भासू लागली. ती नेहमीच पैसे खर्च करायची. त्यामुळे तिच्याकडे तिच्या मुलालाच पालनपोषण करण्यासाठी जास्त बचत देखील नव्हती. तिला घरात एक मोफत मोलकरीण हवी होती, जी रात्रंदिवस आपल्या मुलाची सेवा करेल. आणि मुलगा रात्रभर रडत राहायचा तर रेखा तिच्या मस्तीमध्ये व्यवस्थित असायची. तिला तिच्या मैत्रिणीसोबत आनंद घेता येत नव्हता. तिला बाहेर फिरायला आणि सिनेमा पाहायला जाता येत नव्हते. आजारी मुलाची काळजी घ्यावी का बाहेर फिरायला जावं तिला समजत नव्हतं. जेव्हा थकल्यावर रेखाने तिच्या सासूचा शोध सुरू केला तेव्हा तिची सासू तिला वृद्धाश्रमात असल्याचे समजले. अमित आणि रेखाने त्यांना वृद्धाश्रमातून घरी आणण्याचा बेत कळाला. त्यांना वाटले की आईच्या पाया पडून माफी मागितली तर आई परत येईल आणि त्यांना फ्रीमध्ये मोलकरीण मिळेल. ते त्यांच्या दुष्ट मनाचा वापर करू लागतात. आईला वारंवार पटवून दिल्यानंतर उमाजी आता आपल्या मुलाला आणि सुनेच्या जाळ्यात अडकणार नाहीत, कारण एकदा आणखी व्यक्ती फसली तर तिला पुन्हा जाणीव होते. ती व्यक्ती पुन्हा पुन्हा स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारत नाही. एवढं बोलून उमाजी मॅनेजरसमोर ढसाढसा रडू लागल्या. मॅनेजर साहेबांनी त्यांना सांभाळून घेतलं. आई, तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहात. तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला वृद्धाश्रमातून नेऊन घरातील मोलकरीण बनवण्याचा विचार करत आहेत. त्यामुळे आता त्यांची खैर नाही. त्याचवेळी अमित आणि रेखा त्यांच्या आईला वृद्धाश्रमातून मधून घरी घेऊन जाण्यासाठी पुन्हा वृद्धाश्रमात येतात. तेव्हा मॅनेजर यावेळी पोलिसांना बोलावतो आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात देतो. उमाजींचे वेदनादायक बोलणे ऐकून मॅनेजरलाही खूप वाईट वाटलं. त्यांच्याही डोळ्यात अश्रू आले होते. आई, मला मा मला अगोदर वाटले होते की तू इतकी कठोर का आहेस की जे आपल्या मुलाच्या भावना समजू शकत नाहीस, परंतु मुलगा इतका खाली पडला आहे याची मला अपेक्षा नव्हती. आता मला त्या दोघांच्याही हेतू समजले आहेत. म्हणूनच मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा सांगते की तुम्ही तुमच्या म्हातारपणासाठी काहीतरी साठवले पाहिजे. म्हातारपण तुमची सर्व आंधळेपणाने तुमची सर्व संपत्ती तुमच्या मुलाला आणि सुनेच्या प्रेमापोटी देऊ नका आणि गरज पडल्यास ती रक्कम स्वतःसाठी वापरा. मुलाने आणि सुनेने आईवडिलांच्या प्रेमाचा गैरफायदा घेऊ नका, नाहीतर अशा मुलाला अशा मुलाला आणि सुनेला नरक यातना भोगाव्या लागतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? उमाजीने वृद्धाश्रमातून त्यांच्या मुलाच्या घरी न जाणे योग्य आहे की अयोग्य? त्यांनी घेतलेला निर्णय बरोबर आहे ना? या कथेतून इतके कळाले आहे, आईने जर कठोर व्हायचे ठरवले तर ती कोणत्याही थराला जाऊन कठोर बनतेच. अमितला आणि रेखाला योग्य ती शिक्षा मिळालीच. मित्र आणि मैत्रिणींनो, आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल तुम्हा लोकांचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.